Hey guys, welcome back to my YouTube channel swati Dhule vlog. तर आता आपण आलो आहोत धुलेवाडच्या शाळेत. इकडे शिवजयंती कार्यक्रम आहे. तर इकडे बघा रॅलीसाठी तयार होत आहेत सगळी. रॅली काढायची ना शिवजयंतीची. इकडे बघा, मी तुम्हाला एकदम पुढसून दाखवते. इकडे बघा जिजाऊ आणि शिवाजी महाराज, जिजामाता भार्गवी बनली आहे आणि शिवाजी महाराज तनू. इथे पुढे झेंड दोन आणि जिजाऊ आणि शिवाजी महाराज. इकडे बघा काय चर्चा झाली यांची. <laughs> तर सगळी तयारच होत आहेत, मॅडम लाईनीत लावत आहेत. तर सुरू झालेली आहे रॅली. इकडे बघा, हे बघा. तर इकडे काय भांडणं झाली. आपण इकडे बाहेर आलेलो आहोत आणि सगळ्या रांगेत उभी राहिलेले आहेत. आता तिकडून अजून येत आहेत. इकडे बघ तनू, परिधी आणि लावण्या सगळ्या मैत्रिणी हाय करत आहेत. इकडे बघा मनीताई, योगिताताई आणि रियाताई. तर इथे मॅडमनी सांगितले पाठीमागं राहायला, मग आम्ही पण रांगेत राहिलेलो आहोत. मॅडम सांगते झेंडावरती करा, माझ्या हातात पण एक झेंडा आहे. <laughs> तर इकडे बघा, आता तुम्हाला दाखवते ते कशी रॅली होते. तर गाईज बघा यांची रॅली आता कशी होते. तर इथे बघा आता लेझिम घेतला आहे परिधी, बाकीच्यांनी परिधी आणि तिची मैत्रिणी मित्रमैत्रिणी आहेत त्यांनी घेतलेल्या आहेत लेझिम. आणि ते खूप मज्जा येते लेझिम गायला. तर खूप मस्त यांची रॅली काढते. मी मागच्या वर्षी जाऊन आले, फक्त आमचा एक कार्यक्रम होता. तर इकडे बघा यांची कसली भारी रॅली काढली आहे ना. चला तुम्ही बघा, मी आता तुम्हाला दाखवते. Let's go. Guys तुम्ही बोर तर नाही झालं ना? इकडे बघा आता खाली आलेलो आहोत आपण आणि अशीच खाली जाऊन एक घर आहे ना तिकडून जे अगदी जिथे गाव संपते ती आम्ही तिथून फिरून वापस येऊ. तुम्हाला ती पण व्हिडिओ दाखवेल मी. ते भाई बघा हाय करून गेला. सगळ्यांना ब्लॉगची लय हाऊस, माझ्या सगळे हाय करतायत. मॅडमने पण व्हिडिओ करायला सांगितले. इथे शिवगर्जना चाललेल्या आहेत. इकडे बघा. आम्ही तिकडून फिरून आला तर डबल शाळेत जाणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की पण राहा ब्लॉगमध्ये आणि या ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे आम्ही परत चाललो आहोत. इथे बघा लेझिम वाजवत आहेत या पोरी आणि झेंडे हलवत हलवत परत चाललो आहोत आपण शाळेत. तर चला let's go.
तर इथे शाळेत पोचलेले आहोत आणि आता इथे लेझिम स्टार्ट होणार आहेत. इकडे बघा, सगळे लेझिम स्टार्ट झालेले आहेत. हे पूर्वी सूचना आहे की लेझिम स्टार्ट होणार आहेत. इथे सगळी माणसं आहेत गावाची, सगळी नाही, थोडी फार आले आहेत बायका आणि आलेले आहेत मुले पण. इथे बघा, तुझ्यावरची खूप मस्त लेझिम खेळतात, डान्स पण घेतलेला आहे. डान्स पण बघा, मी थोडं थोडं तुम्हाला दाखवते सगळं करून. तर इथे बघा, मी थोडी जवळ आली आहे, तुम्हाला दाखवते. तिथे परिधी आणि तिकडे आई. तर आता खाली बसून लेझिम केलेलं आहे. आणि तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा. आता एक एक करून लाईनी उठतील आणि तुम्ही बघत राहा. हे बघा, दुसरी लाईन पण उठलेली आहे. मी थोडी खालसून थोडी वरसून व्हिडिओ घेत आहे, कारण चांगलं वाटायला पाहिजे म्हणून. इथे सर आणि मॅडम आहेत. तर ही तिसरी लाईन उठलेली आहे. भाई जास्त जोरमध्ये आहे. तर चौथी पण लाईन उठलेली आहे. तर इथे आता गोल गोल फिरायचे. सर ना सिटी वाजून सांगतायत की स्टेप बदलायची आहे आता. ही बघा, परिधी आणि बाई. तर स्टेप बदलायच्या सर सांगतायत सिटी वाजून. आता बघा, सिटी वाजवली सरांनी आणि राऊंड राऊंड करायचं ना, राऊंड राऊंड मारायचं आहे. तर तुम्ही यांचे लेझिम बघा. मी थोडंसं बोललं, माझी बकवास कमी करते जरा. सरांनी आणि मॅडमनी स्टेप चांगले बसवलेत ना यांच्या. <laughs> तर बघ, खूप मेहनत घेतली सरांनी आणि मॅडमनी, पण हेच ऐकत नाही, मस्ती करतात पोरं. पोरी कमी येते शाळेत. तर पण तरी पण आता परिधी जाईल पुढच्या वर्षी मार्केवाडीला. <laughs> मस्त करतायत ना लेझिममध्ये. मग मला तर खूप आवडला यांचा डान्स, सगळ्यांना खूप आवडला. तुम्हाला आवडला असेल तर यांच्यासाठी कमेंट नक्की करा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर विसरू नका. हां, ते एक एक मस्त खूप खूप स्टेप चांगले. मला दोन स्टेप खूप आवडल्या. ही स्टेप पण मला आवडली, गोल गोल दोन गोल करता याच्यामध्ये. ही स्टेप पण मला आवडली आणि दुसरी एक होती ना, ती दाखवल. आता खाली बसतात सगळे. एक गोल वरती उभा आहे आणि एक गोल खाली बसलाय. ही स्टेपच चांगली होती. आता ही पण मला आवडली. पण एक स्टेप आहे ना, ती तुम्हाला दाखवते नंतर आहे ब्लॉगमध्ये, टेन्शन नका घेऊ. <laughs> ती व्हिडिओ बघून तुम्ही खरंच कमेंट करा बघा. लाईक केल्याशिवाय जाऊच नका प्लीज. ही पण मला आवडली स्टेप. इथे पोऱ्या बाजूला आहेत ना, पोरी आतमध्ये. ही पण मला खूप आवडली स्टेप. तर ही पण मस्त दिसत होती तिकडून. ही पण भारी आली आहे ना स्टेप. तर ही पण स्टेप आवडली, खूप अमेझिंग स्टेप आहे. मला हा आवडला गाणं, मला पूर्णच गाणे आवडलं आहे. ही स्टेप माझी फेवरेट आहे, फेवरेट. मला ही स्टेप खूप आवडली. म्हणजे मी ना शॉक झालते एकदम की ही स्टेप म्हणजे मला समजलंच नाही. खाली बसली ठीक आहे, पण अशी स्टेप घेतली ना, मला ही खूप आवडलेली. ही स्टेप मला खूप आवडलेली. तुम्ही पण याच्यासाठी लाईक प्लीज करा. हा, ही स्टेप पण मला आवडली. याच्यामध्ये मला वाटलंच नव्हतं असं होईल, कारण मागच्या मागच्या वर्षीचं मी एक लेझिम बघितलं ना यांचं, तेव्हा मला वाटतं तसंच घेतलं आहे, पण वेगळं आहे. मला खूप आवडलं लेझिम आहे. गाईस, तर आता हा दैवत छत्रपती डान्स आहे यांचा, हा पण खूप चांगला डान्स आहे. आणि यांनी तीन तीन डान्स बघितले. मी तुम्हाला थोडे थोडेच दाखवत आहे, कारण मला माहिती तुम्ही बोर व्हाल, म्हणजे जास्त पण थोडे थोडे नाही दाखवत. तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, हा तुम्हाला आवडेल. शिवाजी महाराजांसाठी प्लीज बघा आणि त्यांच्यासाठीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा प्लीज. करसाल ना तुम्ही सबस्क्राईब? तर हा ब्लॉग बघा, दैवत छत्रपती डान्स आहे, तुम्हाला आवडेल.
छत्रपती छत्रपती शिवरायाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. केल्या एक हो जाती, घेऊन भगवतो हाती यासाठी. आई शिवाई, आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी आहे, आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. दैवत आम्हाला नाही कुणाची भीती, शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा, घाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा. उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजसपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा. राजसपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा.
लिंबलोळ उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा, कौसल्येचा राम जसा जो रे बाळा जो जो.
इथे आता सगळी तिसऱ्या गाण्यासाठी रेडी होत आहेत. इकडे बघा, सगळे सामान आणून ठेवत आहेत आपला. हा शिवबाचं नाव, गाण्याचं नाव आहे. इथे गाणं रेडी झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. तुम्ही प्लीज हा पण गाणे बघा. हा तर गाणे सगळ्यात खतरनाक गाणी आहे. मला तर हा खूपच आवडलेला आहे गाणं, कारण आमचा गाणी आहे.
अंधार जुलुमी होता पसरला समध्या गावा खेड्यात रे, सौराज्याचा सुरव्या उगवला.
ए, सगळे खाली उतरा रे ते.
गाईस, डान्स करून झालेला आहे आणि आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहोत सगळे. तर तुम्ही बघू शकता आम्ही चाललेलो आहोत. Thank you dance बघण्यासाठी. तनू दमली का? दमली वाटतं. सर आता भाषण बोलणार आहेत, तर ऐका तुम्ही प्लीज.
आणि शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, इतर मान्यवर आणि ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे, माजी विद्यार्थी. तर प्रथम आपण
सगळ्यात पहिले शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार चढवलेला आहे आणि त्याची आता पूजा करतील.
पूजा करून घेऊ.
हा बघा, शिवाजी महाराज बनलेला आहे तनू. येथे प्रतिमेला हार चढवलेला आहे मूर्तीला आणि पूजा करत आहेत. तेथे पूजा करणार आहेत आणि तुम्ही कमेंटमध्ये जय शिवराय लिहिल्याशिवाय जायचं नाही, तर प्लीज लिहा.
त्या ठिकाणी आपल्या महाराजांचा इतिहास, त्यांचं कार्य त्या ठिकाणी ते विशद करणार आहे.
तर सर बोलतायत. तेच काय करणार आहेत, तर तिथे चित्र लावलेले आहेत शिवाजी महाराजांचे घडलेले प्रसंग आणि धड्यातील माहिती मुले सांगणार आहेत आपल्याला.
तरी आपण त्या ठिकाणी सर्वांनी आपण तिकडे बाकीच्या विद्यार्थ्यांनी शिस्तीत तिथं व्यवस्थित बसून घ्यायचं समोर, बरोबर.
तर इथे बसायला सांगतायत, मुले सांगणार आहेत, तर तुम्ही ऐका. मी थोडं थोडं शूट घेतले त्यांचं, तर तुम्ही ऐका प्लीज.
बेंचवर बसत असाल तर तिथं शांतपणे बसायचं, गडबड करायची नाही.
ओके.
आपल्याला ते करता येणार नाही, परंतु त्यांचा इतिहास खूप मोठा आहे, परंतु थोडक्यात का होईना ते सांगण्याचा प्रयत्न त्यांनी सगळ्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याच्यावर जाऊन त्यांचं थोडक्यात ऐकून घ्या, ते काय सांगतायत त्यांच्या.
हे बघा, इथं पहिले विधी, शिवरायांचे बालपण, स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, शाहिस्तेखानाची फजिती, ते सगळे चित्र लावलेले आहेत आणि मुलांना तसे उभे केलेत. तर प्लीज आता तुम्ही त्यांचं भाषण ऐका, खूप प्रयत्न केलेत.
मी इयत्ता तिसरीत शिकते. ते दिवस फार धामधुमीचे होते. शहाजीराजांचे जहोगिरीचे गाव पुणे.
विधी मस्त बोलली. आता राजची बारी आहे. शिवरायांचे बालपण झालं आणि आता स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा.
तुम्ही या इकडे या.
तर लागोपाठ होतील, मी तर बोलणार नाही.
नमस्कार, माझे नाव राज प्रशांत धुळे आहे. मी इयत्ता तिसरीत शिकतो. माझ्या गोष्टीचे धुळे आहे. मी इयत्ता चौथीत शिकतो. माझ्या गोष्टीचे नाव आहे स्वराज्याचे तरुण मर्दे. रायगड.
माझे नाव परिधी राजाराम धुळे असे आहे. माझ्या प्रतापगडावरील पराक्रम असे आहे. शिवरायांच्या वाढत्या हालचाली ऐकून आदिलशाही दरबार काळजीत पडला. झाडूसारखा दरबार होते. एक एक गाजलेले समशेर 72 साधन हजर होते. दरबारापुढे महत्वाचा प्रश्न होता, शिवरायांचा बंदोबस्त कसा करायचा?
नमस्कार, माझे नाव मानस निखिल धुळे. मी इयत्ता नाव दुबे दशरथ धुळे आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. माझ्या गोष्टीचे नाव
चौथी शिकते. माझ्या गोष्टीचं नाव आहे
चौथीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव रायगड जिल्हा परिषद शाळा.
माझे नाव तन्वेश आहे. मी इयत्ता तिसरीत शिकतो.
त्याला बसू दे दादा त्याचा
शिवरायांनी आदिलशाही, मोगल, पोर्तुगीज आणि जंजिरेकर.
अश्वपती, सुवर्णरत्न श्रीपती, राजनीती धुरंधर, रावण प्रताप पुरंदर, क्षत्रिय.
रायगडाकडे जायला निघाले. दिवस मावळायला होता आणि शिवाजी महाराज रायगडावर पोहोचले नव्हते. आता शिवाजी महाराजांना समजले रायगडावर पोहोचणे शक्य नाही. साहजिकच महाराजांनी वाटेत एक गडीवरच्या किल्ल्यावर मुक्काम करण्याचा निर्णय घेतला.
सरदार मिळाले म्हणून ते सगळा इतिहास घडला आणि त्याचं आपण त्याच्या पायी नेहमीच नतमस्तक होतो. महाराजांनी लावलेली शिस्त आज भावाभावात पण महाराज.
इथे नाश्ता भेटलेला आहे सगळ्यांना. आणि चला या ब्लॉगचा आता मी एंड करते.
हे गाईज, तर आता ब्लॉग संपलेला आहे, ब्लॉगचा एंड झालेला आहे.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
तर तुम्हाला ही शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर चला, बाय,
ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सी you.